आमच्याकडे पत्र दिलेलं त्यांनी.
दुकान बंद करेल ना का? बूट पाहिजे. मग काय उपटतं का इकडे येऊन? दहा वर्षात तुला मराठी नाही शिकता आली? हा?
ते ठेवू नका ना.
पाय पड, पाय पड.
इन्फिनिटी अंधेरी मॉल येथे रिलायन्स फ्रेश या कंपनीमध्ये काम करणाऱ्या मराठी महिलेवर परप्रांतीय कामगाराकडून आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो काढण्यात आल्याचा आरोप करत मनसैनिकांनी या परप्रांतीय तरुणाला चांगलाच चोप दिला.
बोल बोला. निकाला कैसा फोटो तूने? हाँ? कौन से हिसाब कौन से हिसाब से निकाला तूने फोटो उसका? क्यों निकाला फोटो? छेड़ता है लड़कियों को यहाँ पे तू? तो नहीं बोला, वार्न किया था ना आपको, मत निकालो फोटो. क्यों निकाला फोटो? तेरी माँ बहन नहीं है घर पे?
पीडित महिलेनं घडलेला सर्व प्रकार मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितला. त्या तरुणाला चांगलंच तुडवलं. काही उत्तर भारतीय नागरिकांकडून मराठी बोलण्यास नकार दिल्याच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. यासह काही लोकांकडून महिलांवर अत्याचार, विनयभंगाचेही प्रकार घडले आहेत. अशावेळी मुंबईतील मराठी माणसांच्या न्यायासाठी किंवा त्यांच्या समस्येला न्याय देण्यासाठी मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने पुढे येतात. आताही मुंबईच्या अंधेरी पश्चिमेत ओशिवरा भागात इन्फिनिटी मॉलमध्ये काम करणाऱ्या एका परप्रांतीय युवकाने महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी पीडित महिलेनं स्थानिक मनसे पदाधिकाऱ्याकडे तक्रार करताच मनसैनिकांनी हिसका दाखवून तरुणाला चांगला चोप दिला व माफी मागण्यास भाग पाडले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.